नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. दिवाळी पाडव्यानिमित्त दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनात पाच हजार रुपयापुढील खरेदीवरती ग्राहकांना लकी ड्रॉ कुपन देण्यात आलं होतं. या जमा झालेल्या कुपनांची सोडत नुकतीच पार पडली आहे. भाग्यवान विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. दहिवाळ सराफ यांचे संचालक नवनाथ भाऊ दहिवाळ, सचिन दहिवाळ आणि नितीन दहिवाळ यांच्या हस्ते ही बक्षिसं देण्यात आली. यावेळी हरिभक्त परायण जनार्दन महाराज माळवदे, गणेश काळे, कचरू दहिवाळ, साईराज दहिवाळ, ओवी दहिवाळ, देवांश दहिवाळ, स्वरा दहिवाळ, मंगेश शहाणे, सचिन दहिवाळ, शीतल दहिवाळ, राम डहाळे, शुभम सिंग, प्रिया मद्दा, स्नेहा झेंडे, गीता मॅडम, सीमा बडे, संतोषी भिसे, बंडू भिसे आदींसह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांचे नागापूर येथील रेणुका स्कूल जवळ तर पाईपलाईन रोड यशोदानगरच्या कमानीसमोर आणि खरवंडी तालुका पाथर्डी व धनकवडी जिल्हा पुणे या ठिकाणी चार शाखा आजही कार्यरत आहेत. या चारही शाखांमध्ये महिला दिन, विविध सण उत्सव मोठ्या आनंदानं साजरे केले जातात आणि यावेळी ग्राहकांना विशेष ऑफर देखील दिल्या जातात. तसेच इतर उपक्रम देखील राबवून सोन्या चांदीच्या खरेदीवरती विविध भेटवस्तू नेहमी दिल्या जातात. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनात सर्व प्रकारच्या आकर्षक डिझाईन सोन्याचे दागिने, टेम्पल ज्वेलरी, कास्टिंग ज्वेलरी, सर्व स्टोन ज्वेलरी, राशीचे खडे, हिऱ्यांचे दागिने उपलब्ध आहेत. दागिन्यांच्या घडणावळीवरती सर्वात कमी मजुरी असलेले दालन सर्व शाखांमध्ये हॉलमार्क प्रमाणे बिगरघटीचे दागिने उपलब्ध आहेत.
अ, माझं नाव संकेत आढाव. आम्ही दरवर्षीप्रमाणे दिवाळीला याही वर्षी सोनं खरेदी करण्यासाठी इथं आलो. सोनं खरेदी केलं, अ, साधारण अठ्ठावीस हजाराचं सोनं खरेदी केलं. अ, त्यानंतर आम्हाला इथं एक कुपन भेटलं. ते कुपन खरेदी केले, ते लकी ड्रॉचं कुपन होतं आणि त्यामध्ये आम्हाला पहिलं बक्षीस मिळालं.
नमस्कार, मी शुभांगी शिंदे. दरवर्षी सोनं खरेद खरेदी मी तक मी करत असते, पण ह्या ह्या वर्षी दिवाळीच्या पिरियडमध्ये मी दहिवाळ सराफ यांची इथं सोनं खरेदी करण्यासाठी गेले असताना त्यांनी मला अ, क- कुपन कुपन कुपनबद्दल सांगितलं. तर मग त्यांनी त्यांनी दिलेल्या आयडियाप्रमाणे मी अठ्ठावीस हजाराची खरेदी केली आणि खरेदीनंतर दिलेलं कुपन मी त्या बॉक्समध्ये टाकून टाक टाकल्यानंतर माझा मला जवळ एक महिन्यांनी मला कॉल आला की तुम्हाला लकी ड्रॉमध्ये गाडी गाडी लागली म्हणून. आणि तर काही कारणास्तव मला ते ते ज्यावेळेस त्यांनी कॉल केला त्यावेळेस मला येता आलं नाही, तर मी आज या ठिकाणी आले. आणि ज्यावेळेस मला कॉल आला, गाडी लागली आणि मला एक आश्चर्याचा धक्काच बसला की गाडी लागली म्हणून. त्या त्यावेळेस मी त्यांना दोनदा विचारलं, न- खरंच का असंच? अं, त्यावेळेस म्हणजे म्हणजे मी म्हणजे मला मी विसरूनच गेले, खरंच गाडी लागू शकते पण आपल्याला.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या ठिकाणी सर्वप्रथम सर्व ग्राहकांचे आपण लकी ड्रॉ स्कीमसाठी येथे आलात त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो, सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे पंढरीश पांडुरंग परमात्माच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम करतो. तसेच श्री संत भगवान बाबा वामनभाऊ महाराज, श्री संत वामनभाऊ महाराज, श्री संत खंडोजी बाबा, श्री संत शिरोमणी संत श्रेष्ठ नरहरी महाराज, त्याचप्रमाणे किसनगिरी बाबा या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. तसंच आपण जी ही स्कीम दसरा ते दिवाळी या कालावधीमध्ये ठेवलेली होती आणि त्यासाठी दसरा दहिवाळ सराफ नऊ नागापूर या सुवर्ण शाखेचा वर्धापन दिनानिमित्त ही स्कीम आपण या ठिकाणी राबवण्यात आली. त्या स्कीममध्ये आपण पाच हजाराच्या वरील खरेदीवर प्रत्येक ग्राहकासाठी एक कुपन देत होतो आणि त्या कुपनवर असे प्रत्येक ग्राहकाचे कुपन आपण एक त्याचा संचय बॉक्समध्ये केला आणि असे सर्व कुपन एकत्रित नंतर दोन महिन्यानंतर केले. त्यानंतर आपण त्या कुपनसाठी एकवीस बक्षिसं ठेवली होती. त्या एकवीस बक्षिसामध्ये आपण मोठं बक्षीस होतं आपलं प्रे प्लेजर गाडी टू व्हीलर आणि दहा बक्षीस होते पैठणी साडी, त्यानंतर दहा बक्षिसं सोन्याच्या नथाची होती. हे सर्व बक्षिसाचं वितरण आपण या ठिकाणी आज केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्लेजर गाडीसुद्धा, या प्लेजर गाडीचे भाग्यवान विजेते श्री संकेत महादेव आढाव, तालुका जिल्हा अहमदनगर हे आहेत आणि त्यांना ही गाडी आता आपण सुपूर्त केलेली आहे. त्याचप्रमाणे हे सर्व करत असताना आपला जो सचोटी आहे, आपला जो प्रामाणिक पायपणा आहे, या प्राणिक प्रामाणिकपणामुळं या स्कीमला आपला भरपूर असा प्रतिसाद मिळाला आणि त्याचबरोबर आपल्या ठिकाणी आपल्या दहिवाळ सराफ पेढीमध्ये सर्व प्रकारचे हॉलमार्क प्रमाणित दागिने उपलब्ध असल्यामुळे ठुशी, गंठण, नेकलेस, राणीहार, गंठण, शॉर्ट गंठण, त्याचप्रमाणे बोरमाळ, टॉप्स, जुबे हे सर्व हॉलमार्क प्रमाणित दागिने आपल्याकडं उपलब्ध असल्यामुळं योग्य असा प्रतिसाद मिळाला आणि आपण सर्व ग्राहकांना प्रत्येक दागिना वेळेच्या वेळेवर देऊ शकलो आणि उपस्थिती सर्व दागिने आपल्याकडं उपलब्ध असल्यामुळं आणि ग्राहकांनी आपल्याला भरभरून असा प्रतिसाद दिल्यामुळं ह्या स्कीम आपण राबवण्यात आली होती आणि अशीच यापुढे ही स्कीम आपण राबवू आणि ग्राहकांचा विश्वास संपादन करू. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वांनी येऊन आजच्या कार्यक्रमाला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे आभार आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.